अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamismarth. आज आपण शांताराम भाऊ, म्हणजे माझ्या नात्याने तसे माझे ते आजोबा लागतात, कारण माझे जे गुरु आहेत, ज्यांना मी वडील मानते, त्यांचे हे गुरु आहे. म्हणजे माझ्या गुरुचे गुरु म्हणजे आजोबांच्या स्थानी मी आहे. तर त्यांनी अतिशय सुंदर मला नामसाधनेवर इथे एक बोर्ड दिसला आणि मला वाटलं की तो तुम्हाला सांगावा. त्याच्यात असं लिहिलेलं आहे, नामसाधन कसे करावे. नाम स्वयंभू आहे, शक्तिरूप आहे, त्यामध्ये भगवंताची दिव्य शक्ती आहे साठवलेली असल्याने नामाने वासना जिंकता येते. नामामध्ये गुरुकृपा व भगवत कृपा याचा समावेश होतो. नाम निश्चयाने घ्यावे, पण प्रेमाने घ्यावे. किती सुंदर गोष्ट झाली की घ्यायचं निश्चयाने, पण त्यात प्रेम असलं पाहिजे. नाही तर म्हणायचे करायचे म्हणून पूर्ण नाही करायचे. ते नियमाने घ्यावे. नियम खूप महत्त्वाचा आहे, पण मनापासून घ्यावे, उत्साहाने घ्यावे, चिकाटीने घ्यावे. नामाला नीतीची, सदाचाराची व कर्तव्याची जोड असावी. असा धीर धरून नामाचा अभ्यास करणाऱ्यास आज न उद्या साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही, असा श्री महाराजांचा आशीर्वाद आहे. आज किती मोठी गोष्ट मिळाली. हे भले मी वाचत आहे, पण जे जे आज भक्त हे सर्व बघत आहे ना, त्यांना हे शेवटचं की असा श्री महाराजांचा आशीर्वाद आहे. या पद्धतीने जर तुम्ही नामसाधना करणार आहात तर तुम्हाला त्याचा साक्षात्कार किती सहज सोपं सांगितलं आहे. ईश्वराचा साक्षात्कार मी नेहमी म्हणते की तो सहज साध्य आहे. आणि अशा पद्धतीने भाऊ, यांना भाऊ म्हणायचे महाराजांना, भाऊंनी इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. श्री swamismarth.